न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network.
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर विशेषांक प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. नाशिक लोकल प्रकाशन संस्थेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच वर्षी देखील या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेषांकाचे प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सोमवारी दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता लायन्स क्लब हॉल, जुनी पंडित कॉलनी, शरणपूर रोड, नाशिक येथे सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हायकोर्ट माजी न्यायाधीश माननीय अनिल वैद्य, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाकरिता सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, साहित्यिक क्षेत्रातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन विशेष अंकाचे संपादक सतीश रुपवते व कार्यकारी संपादक अविनाश आहेर यांनी केले आहे. सदर अंकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील प्रचंड मोठे असे योगदान, भारतीय राज्यघटनेत निर्मितीतील संदर्भातील त्यांचा दृष्टिकोन, 21व्या शतकातील बाबासाहेबांचे समाजाकरिता उपयुक्त असणारे विचार अशा विविध विषयांवर सदर अंकात लेख प्रकाशित करण्यात आलेले असून आंबेडकरी चळवळीतील प्रथित यश लेखक लेखकांनी, साहित्यिकांनी प्रचंड कष्ट घेऊन सदर अंकाकरिता आपले साहित्य पाठविले आहे. सदर कार्यक्रमात विविध क्षेत्रात समाजोपयोगी नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या पुढील व्यक्तींचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे. या सत्कारात शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह यांचा समावेश आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. सत्कारार्थी गुलाब शेख, उपमहापौर मनपा, डॉक्टर मोहन बच्छाव, वैद्यकीय क्षेत्र, विजय देवरे, औषध निर्माण अधिकारी, समीर शेख, सामाजिक क्षेत्र, कैलास गोसावी, सामाजिक क्षेत्र, ॲडव्होकेट मिलिंद मोरे, विधितज्ञ, नरेंद्र जोशी, ज्येष्ठ पत्रकार यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सतीश रुपवते, अविनाश आहेर, भरत गोसावी, नितीन सातपुते, संजय तांबे, राहुल चौघुले, सुरेश नाना पवार, अमर सोळंके इत्यादी संपादकीय मंडळातील पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. तरी नाशिकमधील साहित्यिक क्षेत्राची आवड असणाऱ्या नागरिकांनी व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.